एका दरबारात एका वेळेला पाच पन्नास हजार लोक एकत्र बसतील एवढी मोठी जागा आहे. पण कधी असं पण होईल, एखादा माणूस त्याच्यामध्ये शत्रूचा असेल, स्वराज्याची जर गुप्त खलबत करायची एवढ्या मोठ्या दरबारात करता येत नाही, ती इथं चालायची अष्टप्रधान मंडळाबरोबर, म्हणून जागा लहान होती. हा दरबार उघड्यावर नव्हता, इमारत होती, बंदिस्त होतं. ब्रिटिशांना वाटलं ह्या वास्तूमध्ये काहीतरी खजाना असेल, या लालचामध्ये तोडलं. एखाद्याला आपल्या सैन्यात मावळा म्हणून भरती करायचा आहे, कोणत्याही जाती धर्माचा असू द्या, देवाला साक्षी ठेवून शपथविधी या सदरेवर व्हायचा. त्यानंतर त्याला सैन्यामध्ये घ्या. सैन्यात घेतल्यावर गद्दारी केली, गुन्हा केला, शिक्षा एकच. मागे आपण जाणार आहे कडेलोटावर. जिवंत माणसाला उचला आणि कड्यावरनं दरीत लोटा, ही शिक्षा त्या काळातली सजाय मौत. छत्रपती शिवरायांचा इतिहास पाहिला, राजांच्या काळामध्ये सगळ्यात मोठी आणि सगळ्यात कठोर शिक्षा कोणती झाली तर चौरंगा. चौरंगा म्हणजे काय? एक हात आणि एक पाय कलम करा म्हणजे चौरंगा करा. मग कोणता हात कोणता पाय कलम करा? उजवा हात आणि डावा पाय कलम करा म्हणजे चौरंगा करा. आता उजवा हातच का, डावा पाय का? ज्या वेळेला घोडेस्वार घोड्यावर बसतो त्यावेळी तो डाव्या पायाचा वापर करतो. अहो डावा पाय नसेल तर ती व्यक्ती घोड्यावर स्वार होऊ शकत नाही, म्हणून तो कलम करा. शस्त्र घेऊन उभ्या आयुष्यामध्ये लढाई करता येऊ नये म्हणून उजवा हात तोडा. म्हणजे जगूनही उपयोग नाही, मरूनही उपयोग नाही. थोडक्यात असे शिक्षा द्यायचे तर त्यालाही डोकं लागतं. हा इतिहास झाला छत्रपती शिवरायांचा. छत्रपती संभाजी राजांचा इतिहास आपल्याला काय सांगतो? अहो जेवढे कडेलोट झाले तेवढे छत्रपती संभाजी राजांच्या काळात झाले. संभाजी राजांच्या काळामध्ये चुकीला माफी नव्हती असे संभाजी राजे होते. काही लोकांना संभाजी राजे छत्रपती म्हणून झालेले आवडत नव्हते, ते राजे व्हावे अशाला काही लोकांचा विरोध होता, म्हणून काही लोकांनी छत्रपती संभाजी राजांना बदनाम केलं. नाहीतर अख्ख्या हिंदुस्थानाचा इतिहास पाहिला तर छत्रपती संभाजी राजांसारखा दुसरा राजा झाला नाही. पुढे आता आपण जाणार आहे तळघर बघायला, चोरवाट, टेहळणी बुरुज, त्याच्यानंतर कडेलोट. चालताना कुणी कुणाला धक्का द्यायचा नाही, मस्ती अजिबात करायची नाही, खाली काही दिसलं नाही तरी चालेल. चला या मागून.